नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून पौष्टिक अशी बिस्किटे करणार आहोत. ही बिस्किटे खायला एकदम छान लागतात, तसेच ती झटपट तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. बिस्किटे करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला साखर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी इथे अर्धा कप साखर एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्या कपाने तुम्ही गव्हाचं पीठ घेणार आहे त्याच कपाने साखरही मोजून घ्यायची आहे. यामध्ये 3 चमचे रवा घालून घेऊया. पोहे खायचा जो चमचा असतो त्याच चमच्याने ते 3 चमचे रवा वापरायचा आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. पिठामध्ये मीठ न घालता अशा प्रकारे मिक्सरमधूनच बारीक मीठ वाटून घेतल्यामुळे मीठ बिस्किटांना चांगलं लागलं जातं. साखर वाटून झाल्यानंतर बिस्किटे करण्यासाठी आपल्याला कणिक मळून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये 2 कप भरून चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालून घेऊया. इथे तुम्ही कपाऐवजी कुठल्याही एखाद्या वाटीचा वापर करून सर्व जिन्नस अचूक प्रमाणामध्ये मोजून घेऊ शकता. बिस्किट एकदम खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला मोहन घालावं लागणार आहे. मोहनासाठी म्हणून आपण इथे पाव कप तूप घालून घेऊया व तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालू शकते. मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेली साखर यामध्ये घालून घेऊया. पिठी साखर या पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये कडकडीत गरम करून घेतलेलं तूप घालून घेऊया. 2 कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप तूप हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. यामुळे बिस्किट एकदम खुसखुशीत तयार होतील, तसेच ते तेलामध्ये अजिबातही विरघळणार नाहीत. तूप चांगलं गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकतात, त्यामुळे याच्या चमच्याच्या साहाय्याने सर्वात प्रथम तूप चांगलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रक्रिया एकदम पटापट करून घ्यायची आहे, कारण की तूप एकदा का थंड झालं तर तुपाचे गोळे तयार होतात व ते फोडणे एकदम कठीण होऊन जाते. तूप थोडंसं कोमट झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे तूप पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पिठाचा एक गोळा तयार होत आहे, म्हणजे आपण घातलेलं तूप एकदम परफेक्ट पडलेलं आहे. आता यामध्ये थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून एकदम हलक्या हाताने हा कणकेचा गोळा तयार करून घेऊया. इथे तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा वापर केला तरीही चालू शकते. तसेच ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणिक मळतो त्याप्रमाणे इथे कणिक न मळता एकदम हलक्या हाताने मळून घ्यायची आहे. हलक्या हाताने कणिक मळल्यामुळे बिस्किटांना लेयर्स एकदम छान पडले जातात. इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं होतं व ते सर्वच्या सर्व पाणी यामध्ये घातलेलं आहे. सर्वच्या सर्व पाणी एकसाथ न ओतता अंदाज घेत घेतच पाणी घालून घ्यायचं आहे.
हा कणकेचा गोळा आपल्याला खूप जास्त घट्ट मळायचा नाही, तसाच खूप जास्त पातळही मळायचा नाही. तर अशा प्रकारे इथे ही कणिक मळून घेतलेली आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी ही कणिक भिजत ठेवायची आहे. 15 मिनिटांनंतर बिस्किटे तयार करायला घेऊयात. अगदीच गडबड असेल तर तुम्ही लगेचच बिस्किटे करायला घेतली तरीही चालू शकते. या कणकेतील निम्मा गोळा काढून हलक्या हाताने एक मोठी पोळी लाटून घेऊया. ही गव्हाच्या पिठाची बिस्किटे इतकी खायला छान लागतात की लहान मुलांनाच काय तर मोठ्या माणसांनाही खायला खूप आवडतील. आपल्याला ही पोळी खूप जास्त जाडही करायची नाही व खूप जास्त पातळही करायची नाही. मीडियम जाडीची पोळी लाटून झाल्यानंतर हिंगाच्या डब्याचं जे झाकण असतं त्या झाकणाने इथे छोटे छोटे आकाराची बिस्किटे कट करून घेऊया. इथे तुम्ही तुमच्या आवडीने बिस्किटांना आकार देऊ शकता, तसेच त्यावरती काही डिझाईनही काढू शकता. तरी ते बरीचशी बिस्किटे कट करून झालेली आहेत. ही सर्व बिस्किटे काढून एका ताटामध्ये ठेवून देऊया व राहिलेली सर्व बिस्किटे तयार करून घेऊया. बिस्किटे करत असतानाच गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली होती व त्यामधील आता तेलही चांगलं गरम झालेलं आहे. बिस्किटे तळण्यासाठी तेल थोडंसं गरम असलेलं असलं पाहिजे. यामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा सोडल्यानंतर तो पटकन वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल हलकंसं गरम झालेलं आहे असे समजावे. आता यामध्ये थोडीशी बिस्किटे सोडून घेऊया. ही बिस्किटे आपण एकदम मंद आचेवरती तळून घेणार आहोत. बिस्किटे एकदम मंद आचेवरती तळल्यामुळे ती आतपर्यंत तळली जातात, तसेच ती एकदम खुसखुशीत तयार होतात. बिस्किटे टाकल्या टाकल्या लगेचच हलवायची गडबड करायची नाही. एका दुसरा मिनिट गेल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने बिस्किटे उलटून घेऊयात. एकदम मोठ्या किंवा मध्यम आचेवरती बिस्किटे तळली तर ती वरून काळसर दिसतील व आतून कच्ची राहतील व ती खुसखुशीतही तयार होणार नाहीत. 5 ते 7 मिनिटांनंतर बिस्किटांना छान असा दोन्ही बाजूंनी गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तसेच बिस्किटांना छान अशा लेयर्सही आलेल्या आहेत. आता सर्व बिस्किटे तेलामधून काढून घेऊया व राहिलेली सर्व बिस्किटे अशीच तळून घेऊया. तर इथे बिस्किटे पूर्णपणे थंड झालेली आहेत व इथे मी एक बिस्किट तुम्हाला तोडून दाखवते, ते किती खुसखुशीत बनलेलं आहे व खायलाही एकदम ही बिस्किटे छान लागतात. ही बिस्किटे आपल्याला एकदम मंद आचेवरती तळावी लागतात, त्यामुळे आपल्याला खूप जास्त पेशन्स ठेवावे लागतात, तरच ही बिस्किटे छान अशी खुसखुशीत तयार होतात. गडबड केली तर बिस्किटे आतून कच्ची राहतात व मऊ पडतात. तसेच या बिस्किटांमध्ये आपण मीठ वापरलेलं आहे, परंतु हे मीठ पिठामध्ये न मिक्स करता मिक्सरमधूनच बारीक वाटून घेतलेलं असल्यामुळे सर्व मीठ चांगलं बिस्किटांना लागलेलं आहे. ही बिस्किटे आपण तळून जरी केलेली असली तरी बिस्किटे तळण्यासाठी खूप कमी तेलाचा वापर झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची बिस्किटे करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.